मुंबई से सटे पालघर जिले के बोईसर में महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस और डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर जयंती का कार्यक्रम उत्साहपूर्वक संपन्न। स्थानीय माथाडी वारी ट्रांसपोर्ट और जनरल कामगार यूनियन की ओर से एक मई को आयोजित महाराष्ट्र दिवस, कामगार दिवस और भारतीय संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब अंबेडकर की एक सौ चौंतीसवीं जयंती का भव्य कार्यक्रम अत्यंत उत्साह और सामाजिक जागरूकता के वातावरण में संपन्न हुआ। कार्यक्रम का आयोजन बोईसर स्थित दशरथी बाग एम I D C road आदर्श विद्यालय के बाजू में किया गया था, जहां बड़ी संख्या में नागरिक, कामगार, युवा और सामाजिक कार्यकर्ता उपस्थित रहे। कार्यक्रम की शुरुआत मान्यवरों द्वारा दीप प्रज्वलन करके किया गया।
नमो तस्स भगवतो अरहतो.
इस अवसर पर संवैधानिक मूल्य, सामाजिक समता, श्रमिक अधिकार और समतामूलक समाज की दिशा में विचार प्रस्तुत किए गए। मुख्य मार्गदर्शक के रूप में सत्यशोधक युवा समाज रायगढ़ के शिवश्री एडवोकेट रोशन पाटिल ने अपने ओजस्वी भाषण में सत्य, न्याय और सामाजिक न्याय के मूल्य पर प्रकाश डाला। आए हुए अतिथिगणों को संविधान, एक पुष्पगुच्छ, एक पौधा देकर उनका स्वागत किया गया। वहीं डिंगलकार आयुष्मान नितिन चंदन शिवे ने श्रमिक आंदोलन के ऐतिहासिक संघर्ष और आज की चुनौतियों पर प्रभावी व्यक्त किए। मुख्य निमंत्रक हर्षद डी लोखंडे की उपस्थिति ने कार्यक्रम को और अधिक गरिमा में बनाया। उन्होंने कहा, समाज में परिवर्तन तभी संभव है जब संवैधानिक अधिकारों की समझ घर घर तक पहुंचे। इस अवसर पर मुख्य अतिथि के रूप में भाजपा के बोईसर मंडल अध्यक्ष महेंद्र भोने, आर पी आई के पालघर जिला कार्य अध्यक्ष सचिन लोखंडे, सामाजिक कार्यकर्ता अप्पा लोखंडे, संजय बारी, सरवली ग्रामपंचायत सदस्य जूली बारी, वरिष्ठ पत्रकार आशद शेख, प्रमोद गजभिये, निराला समाचार के संपादक दीपक निराला सहित अन्य मान्यवर उपस्थित थे। इस कार्यक्रम की सफलता के पीछे लोचन चौधरी, अविनाश गायकवाड़, तेजेंद्र सिंह, चेतन शेला, योगेश गुड़े, प्रशांत कुंजीर, सुबोध उजानवाल, मुबारक शेख, इमरान मेमन, कल्पेश लोखंडे सहित अन्य कार्यकर्ताओं की महत्वपूर्ण भूमिका रही। उन्होंने आयोजन की संपूर्ण व्यवस्था, जनसंपर्क व मंच संचालन के सक्रिय योगदान दिया। कार्यक्रम में गीत, कविता और समाज जागरूकता से बड़े सांस्कृतिक प्रस्तुति भी की गई। कार्यक्रम का उद्देश्य केवल उत्सव मनाना नहीं, बल्कि समाज में चेतना और समानता का संदेश फैलाना था, जो पूरी तरह सफल रहा। कार्यक्रम के आयोजक स्थानीय माथाडी वारी ट्रांसपोर्ट व जनरल कामगार यूनियन के संस्थापक दशरथ लोखंडे ने सभी के प्रति आभार व्यक्त किया। हम आपको सुनाते हैं सत्यशोधक युवा समाज रायगढ़ के शिवश्री एडवोकेट रोशन पाटिल के कुछ वक्तव्य, जो सही में आपको झकझोर के रख देंगे, क्योंकि बाबा साहेब अंबेडकर ने जो कहा था वो इनके जुबानी हम आपको सुनाना चाहते हैं। देखते रहें JB News Boisar.
दादांनो, एक मे साधा दिवस नाही आहे. आपल्या महाराष्ट्राच्या अस्तित्वाचा, आपल्या महाराष्ट्रातल्या स्वाभिमानाचा आणि महाराष्ट्रातल्या स्वातंत्र्याचा खरा दिवस हा एक मे एकोणीसशे साठ आहे, आपण विसरता कामा नये.
आपण अनेक भाषिक लोक, अनेक धर्माचे लोक, अनेक पंथाचे लोक, अनेक जातीचे लोक, या संबंध महाराष्ट्रातल्या अनेक राज्यातले लोक मुंबई पालघर या ठिकाणी आपण कामाच्या निमित्ताने वसत करत आहोत. परंतु जाणीवपूर्वक कुठेतरी महाराष्ट्र बदनाम करायचा. आज एक मे आहे, पण या एक मेच्या दिनी जाणीवपूर्वक सकाळी मीडियाच्या काही लोकांनी हलगर्जीपणा केला. हा यांचा आताची परंपरा नाही आहे. बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र गणराज्य स्थापित करण्याचा अधिकार दिला, पण त्या अधिकाराला छेद देणारी काही लोक आज जिवंत आहेत. केवळ बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करण्यासाठी एकत्र येता कामा नये आपण. कारण बाबासाहेब आंबेडकरांनी सतरा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न ला सिद्धार्थ कॉलेज येथे एक महत्वाचं वाक्य त्यांच्या मुखातून निघालेलं आहे. जेव्हा बाबासाहेब आंबेडकर सभागृहामध्ये सिद्धार्थ कॉलेजमध्ये येतात, लोक उभी राहतात आणि लोक काय म्हणतात माहितीये का माझ्या बांधवांनो? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असू. आपले लोक केवळ बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा जय जयकार करतायत. दिवस रात्र बाबासाहेब आंबेडकरांना संपवण्यासाठी आपले शत्रू पक्षातले लोक आपल्याला दिखावा करत आहेत. जे बाबासाहेब आंबेडकरांना शाळेतून बाहेर काढतायत, जे बाबासाहेब आंबेडकरांना फळाला हात लावू देत नाही, जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना संविधान सभेत आणि संसदेत येऊ नये म्हणून पराभव पत्करावा लागतो, तेच लोक बाबासाहेबांच्या नावाचा जय जयकार करताना दिसत आहेत. म्हणजे बाबासाहेब आंबेडकर हे जाणीवपूर्वक लोकांसमोर आणत असताना काही लोक प्रचार करतात. या ठिकाणी मुस्लिम समाजाच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, आमचे मुस्लिम युवक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. बाबासाहेबांच्या संबंधामध्ये बोलायचं झालं तर बाबासाहेब आंबेडकर संविधान सभेत पोहोचले, त्याचं कारण फैजल हक नावाचा प्रामाणिक मुसलमान, ज्यांनी बाबासाहेबांना स्वतः स्टँडिंग एम एल स्वतः स्टँडिंग एम पी असताना बाबासाहेबांना प्रस्ताव ठेवला की बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला मुंबईचे लोक हरवतात, बाबासाहेब आंबेडकर तुम्हाला नागपूर आणि भंडाऱ्यातल्या लोकांनी पराजय पत्करावा लागला, बाबासाहेब आंबेडकर तुम्ही पश्चिम बंगालमध्ये जस्सोर खुलसा या जिल्ह्यामध्ये खासदारकीसाठी उभं राहा आणि संविधान सभेत जा, मेंबर ऑफ पार्लमेंट बना, संसदेत जा आणि दीनदुबळ्या कष्टकऱ्यांचा आवाज त्या ठिकाणी तुम्ही बुलंद करा. बाबासाहेब आंबेडकर, मी फैजल हक म्हणून तुम्हाला आव्हान करतो की तुम्हाला अपील करतो की मी स्वतः भरलेला मुस्लिम लीगचा अर्ज मागे घ्यायला तयार आहे, बाबासाहेब तुम्ही उभे राहा. म्हणजे याचा अर्थ आमच्या मुस्लिम बांधवांचे सर्वोत्तम उपकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांवरती आहेत आणि म्हणून त्याची परतफेड म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेतल्या मूलभूत अधिकारामध्ये केवळ अधिकार नाही, फंडामेंटल राईट्स मध्ये अगदी बाबासाहेब आंबेडकरांनी पंचवीस, सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस ही सहा कलम बाबासाहेब आंबेडकरांनी ही मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, लिंगायत, शिवधर्मीय या सर्व आमच्या बौद्ध बांधवापासून त्या मुस्लिम बांधवांच्या धर्मासाठी अर्पण केलेली आहेत. स्वतंत्र अधिकार बाबासाहेबांनी दिले. म्हणजे या देशामध्ये फंडामेंटल स्पीच आणि फंडामेंटल एक्सप्रेशन हा अधिकार बाबासाहेब आंबेडकरांनी कलम नंबर एकोणीस मध्ये दिला. हा कलम नंबर एकोणीसचा अधिकार ज्या वेळेस बाबासाहेबांनी बहाल केला त्यावेळेस मात्र अशा पद्धतीचे लोक काही जिवंत होते, ज्यांनी जाणीवपूर्वक भारतीय संविधान, भारतीय संविधान सभेत आणि भारताच्या संसदेत बाबासाहेब येऊ नयेत म्हणून प्रयत्न जीवाचा आटोपा केला होता. दादांनो, आज या ठिकाणी दहा नंतर माझ्यासारखा युवक बोलत नाहीये, परंतु हर्षल दादांनी सांगितलं तुम्ही बोला, परवानगी आपण घेतलेली आहे. आणि महाराष्ट्रातल्या आजही तरुणांपर्यंत जाणीवपूर्वक चुकीचा इतिहास पोहोचवला जातो. आज बौद्धेतर समाजामध्ये जर आपण विचारलं की बाबासाहेबांचा आणि आपला संबंध आहे का, आज माझ्या मोबाईलवरती गौतम बुद्धांचा वॉलपेपर आहे. माझ्या मोबाईलमध्ये जेव्हा आईनं फोटो पाहिला तर आठ वर्षापूर्वी माझी आई मला काय सांगते, माझी आई अशिक्षित नाही आहे, माझी आई अडाणी नाही आहे, माझी आई शिकलेली बीएड डीएड होऊन टीएटी ची एक्झाम देऊन माझी आई शिक्षक आहे. शिक्षक असलेली आई मला आठ वर्षापूर्वी काय म्हणते माझ्या बांधवानो, बाबासाहेबांचा आणि आमचा दुरान्वय संबंध नाही. शिकलेली माझी आई मला संस्कार काय देते बाबासाहेबांचा, आणि आपला दूर दूरपर्यंत संबंध नाही आहे. माझ्या आईला काय म्हटलं, अगं आई तू आज शिक्षक झालीस, अगं आई तुझ्या गळ्यामध्ये दहा तोळ्याचं सोनं आहे, अगं आई आपण चांगलं घर बांधलं, अगं आई आपण तेरा एकरच्या मालक आहोत. हा कृपा आशीर्वाद आपल्या पंजोबाचा नाही, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकरांचा आहे. बाबासाहेबांनी हक्क दिला. माझी अशिक्षित आई नाहीये, शिकलेली जर आई म्हणते की बाबासाहेबांचा आणि आपला संबंध नाहीये, मग दोष कुणाचा? दोष माझ्या आईचा नाहीये, दोष माझ्या आजीचा नाहीये, दोष कुणाचा आहे? तर महाराष्ट्रातल्या पाठ्यपुस्तकामध्ये प्रकाशित करणाऱ्या पुस्तकांच्या सचिवांचा हा दोष आहे. कारण बॉम्बे युनिव्हर्सिटीमध्ये बाबासाहेबांना काय शिकवतात हे लोक? दलितांचे कैवारी. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठात हे लोक काय शिकवतात? दलितांचे कैवारी. सावित्रीबाई फुले विद्यापीठ पुण्याचं काय शिकवतं? दलितांचे कैवारी. डॉक्टर गाडगे बाबा ज्यांना गेल्यानंतर डॉक्टरेट डिग्री मिळाली, अशा गाडगे बाबांच्या अमरावतीच्या विद्यापीठात काय शिकवतात? दलितांचे कैवारी. आणि नागपुराच्या रेशीम बागेतल्या विद्यापीठात काय शिकवतात? दलितांचे कैवारी. अरे आमच्या आगरी कोळ्यांच्या बांधवांवर, आदिवासी समाजाच्या बांधवांवर, कुणबी मराठा समाजाच्या बांधवांवर चौथीच्या वर्गापासून हे साहित्य मंडळ काय शिकवतं? दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, दलितांचे कैवारी, दलिता. अरे एम ए ला सुद्धा दलितांचे कैवारी शिकवलं जातं. मग आमचा आगरी, कोळी, कराडी, कुणबी, तेली, माली, सुतार, लोहार, कुंभार मुस्लिम, जैन, ख्रिश्चन, पारसी, लिंगायत, शिवधर्मीय काय म्हणतात? अरे ते तर दलितांचे कैवारी होते. बाबासाहेब आंबेडकर हे एका जातीचे कैवारी नाहीत माझ्या पत्रकार बांधवांनो. बाबासाहेब आंबेडकर भारतात जन्माला येणाऱ्या प्रत्येक नागरिकाचे कैवारी हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. संरक्षण दिलं बाबासाहेबांनी आम्हाला. अरे ज्यांच्या गळ्यामध्ये घाडगं होतं, पाठीला झाडू होतं, आम्हाला चालू दिलं जात नव्हतं, आमची सावली पडली यांना आमचा विठाल होत होता. एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिनी मुलीच्या हातामध्ये वही दिली, मुलीच्या हातामध्ये पुस्तक दिलं, लिहिण्याचा मूलभूत अधिकार दिला. घटनेतलं कलम नंबर एकवीस असं सांगतं, education that is a fundamental rights, मूलभूत अधिकार हा बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला आहे. मग कोण म्हणते बाबासाहेबांचा आणि माझा संबंध नाही आहे? कल्पना करा माझ्या मुस्लिम भगिनींनो, आज हिंदू समाजामध्ये भाऊबीज नावाचा सण होतो. बहीण भावाला तर आजही म्हणते, मी जाहीर करतोय साहेब, आपला आणि बाबासाहेबांचा जर संबंध कोणता असेल ना तर तो एकमेव संबंध आहे. बुद्ध जन्माच्या सत्तर पिढी अगोदर माझी बहीण आजही मला ओवाळताना म्हणते, काय म्हणते? दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कुणाच्या, गाई म्हशी मामाच्या, इडा पिडा टलू दे आणि कुणाचं राज्य येऊ दे चंद्रशिव सर, बळीच राज्य येऊ दे. म्हणजे बुद्ध जन्माच्या सत्तर पिढ्या अगोदर या देशामध्ये सम्राट बळीचं राज्य होतं आणि बळीच्या कालामध्ये कुणी महार नाही, मातंग नाही, चर्मकार नाही, आगरी नाही, मराठा नाही, कुणबी नाही. सुतार झाला तो मूळचा कणबीचा आहे. ज्यांनी मडकी घडवली तो व्यवसायानं कुंभार झाला तोही मूळचा कणबीचा आहे. ज्यांनी सोन्यावर फुंकर मारली तो व्यवसायाने सोनार झाला तोही मूळचा कणबी आहे. मी आगरी समाजाचा मुलगा आहे. आम्ही आगरी समाजानं मिठाचे आगार केले म्हणून आम्ही बायलो झालो आगरी, आम्ही पण मूळचं कणबीच आहोत. म्हणजे या देशातले अठरा प्रगट जातीचे बारा बलुतेदार मूळ जर कणबीच असतील तर बुद्धापासून बाबासाहेबांपर्यंत रोशन पाटलाचा संबंध काय? आम्ही जातीने वेगळे आहोत पण आम्ही कुळाने आणि वंशाने एकच आहोत. म्हणून बाबासाहेब आमच्या घरात पाहिजेत. बाबासाहेब आमच्या घरात का पाहिजेत? त्याचं कारण एकमेव आहे. समाज बांधवांनो, आज समाज माध्यमांवर चुकीचा इतिहास दाखवला जातो. बाबासाहेबांची जयंती करायची. काल निवळी गावा नावाचं गाव आहे, त्या निवळीमध्ये मला काही पोरं मराठा समाजाची भेटायला आली. ते म्हटलं, रोशन पाटील सुंदर भाषण केलं, अहो पण एक गोष्ट ऐका ना, शिवाजी महाराजांची जयंती पण म्हणे इथल्या आमच्या बौद्धवाड्यातल्या महार समाजानेच केली हो. तर म्हटलं तुम्ही काय करत होते? आम्ही नाही केली, त्यांनी केली. म्हटलं अरे त्यांचा इतिहास आहे. जेव्हा शिवपुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना शृंगार तल्यातल्या कसब्यात संगमेश्वर इथं पकडलं आणि भीमा कोरेगावच्या काठावर छिद्र छिद्र विछिन्न करून चाळीस दिवस मारलं, जेव्हा तुकडे तुकडे करून भीमा नदीच्या काठात टाकले तेव्हा शेवट सुद्धा महाराजाच्याच पोरांनी अंतिम संस्कार करणारे हीच पोरं होती जी जयंती करतात. ती मराठीची पोरं बोलले मग आमचं काय करत होते?
संभाजी महाराजांचा अंतिम संस्कार करण्यासाठी औरंगजेबाने फतवा काढला. औरंगजेब म्हणे, जो संभाजी महाराजांना अंतिम संस्कार करायला पुढे येईल, जो त्या शरीराच्या तुकड्याला हात लावेल आणि शिवण्याचा प्रयत्न करेल त्याला सजा एकच, मौत. पण छत्रपती संभाजी महाराजांचा अंतिम संस्कार, अरे संस्कृत वाचलं, डोळे काढले, कानात सिसं ओतलं का तर संस्कृत ऐकलं, अरे कानामध्ये सिसं, डोळ्यामध्ये सलई, तापलेल्या सलसल करत्या सलई या संभाजी महाराजांच्या डोळ्यात घुसवल्या. अरे जीभ चाटली, छोटे छोटे तुकडे करून संभाजी महाराजांना हलाल करून गेली तब्बल चाळीस दिवस आणि वयाच्या बत्तीसव्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांचा अंत्यविधी करण्यासाठी आपल्याला भाग पडलं. कुणीच अंत्यविधी करायला पुढे येत नाही म्हणून गणपत महार गायकवाड नव्हे, गणपत महाराचा पोरगा पुढे आला आणि संभाजी महाराजांचे अंतिम संस्कार केले. हा आमचा इतिहास आहे. महार हा शिवी नाहीये. महार म्हणजे कोण? महा अधिक हार. शिकलेली पोरं असतील तर महा प्लस हार ऍज इक्वल महार. महारचा शप-, अपभ्रंश महार आहे. महाहरी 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 कधीच लढाईत न हारणारा सिद्धनाथ हा आमचा महाहरी आहे, लक्षात ठेवा. महार शिवी नाहीये. आमच्या समाजाला ज्या चुकीच्या भावनेतून बाबासाहेब प्रेझेंट केले गेले, आम्ही पोरांनी ठरवलं, अरे आम्हाला कधी कधी हे लोक फिरू देत नाहीत. माझ्या कार्यक्रमाला P I A P I म्हणतात, तुम्ही वादग्रस्त. अरे बाबासाहेब आंबेडकर सांगणं जर वादग्रस्त असेल तर कंटेंट ऑफ कॉन्स्टिट्यूशन हे लोक करतात, आम्ही कंटेंट ऑफ कोर्ट करतोय का? कारण बाबासाहेब आंबेडकर आमचे आहेत, आमच्यासाठी काम केलंय. आम्ही स्वाभिमानाने अभिमानाने सांगतो का जय भीम नारा का देतोय? अरे यांनी या महाराष्ट्रामध्ये अकरा एप्रिलला चल हल्ला बोल जय भीम नावाचा आमचा पिक्चर प्रकाशित होणार होता. प्रकाशित होऊ नये मग सेन्सस बोर्डनं ऑब्जेक्शन काय घेतलं? Who is Namdev Dhasal? Chandan Shive sir, साधारण गोष्ट नाहीये. अरे ज्या नामदेव ढसालांच्या तब्बल चौऱ्याऐंशी जगाच्या पाठीवर कुठल्याच कविवर्याच्या एवढ्या भाषेमध्ये कविता प्रकाशित झाल्या नाहीत, तब्बल जगभरात चौऱ्याऐंशी भाषेत नामदेव ढसालांच्या कविता प्रकाशित झाल्याचा इतिहास. नामदेव ढसाल युपीएससी ला आहेत, नामदेव ढसाल एमपीएससी ला आहेत, नामदेव ढसाल सरळ सेवा आयोगला आहेत, नामदेव ढसाल स्पर्धा परीक्षेला आहेत, नामदेव ढसाल एवढंच नाही M A, M Com, M S C सर्व क्षेत्रात नामदेव ढसालांचा इतिहास जिवंत आहे. आणि हा राकेश पतंगे नावाचा संघाचा कार्यकर्ता म्हणतो who is Namdev Dhasal? अरे पॅन्थर म्हणजे कोण? अन्यायाच्या विरुद्ध हल्ला बोलणारा. पॅन्थर म्हणजे कोण? जिवंत माणसं कापत असताना कधी सहन न करणारा. पॅन्थर म्हणजे कोण? बाबासाहेबांच्या नावानं चुकीचा इतिहास सांगत असताना हल्ला बोल करणारा आमचा पॅन्थर असतो. लक्षात ठेवा, पॅन्थर म्हणजे शांत नसतो.
स्वतःला पॅन्थर म्हणत असाल, नामदेव ढसाल हे पॅन्थर होते. बाबासाहेब आंबेडकर आपल्यातून निघून गेल्यानंतर हा पूर्ण पॅन्थरने लढा. आपल्याला कल्पना असेल, काही लोकांनी असं म्हटलं होतं, ज्यांच्या घरामध्ये खायला पीठ नाही त्यांना कशाला विद्यापीठ हवंय. पण एकमेव बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी प्रयत्न काय केला, तो प्रयत्न नंबर एक, बाबासाहेबांनी स्वतःचा इतिहास शोधून काढला. स्वतःच्या इतिहासामध्ये बाबासाहेबांना सापडलं, काय सापडलं? अडीच हजार वर्षापूर्वी बळी नावाचं राज्य होता, पण बळीचं काय केलं ह्यांनी, उत्मात म्हणते आला, दोन सुळे होते, दोन शिंग होते आणि बळी नावाचा राक्षस होता, त्याला मातीत गाडला. अरे पालघरची आमची कुणब्याची बहीण आणि रायगडचा आमचा आग्र्याचा पोरगा म्हणतो बळीचं राज्य यावं, आणि हे लोक काय सांगतात, बळी राक्षस होता. आता तुम्हाला एक शेवटचं उदाहरण गांभीर्याने सर्वांनी ऐका. दादानो, बळी राक्षस होता, बाबासाहेब म्हणतात हा लढा असुर सूर विरोधी देवगणाचा आहे, हा लढा क्रांती आणि प्रतिक्रांतीचा आहे, हा लढा शूद्र अतिशूद्र विरोधी तीन वर्णाचा आहे. मग बाबासाहेब म्हणतात हा लढा कुणाचा असेल तर क्रांती आणि प्रतिक्रांतीमध्ये आपण लोक कोण आहोत? या विचार मंचावरती जी लोक बसलेली आहेत ना, ही कोणत्या गणाची आहेत? दादा, माझ्या ताईला मी आठ वर्षापासून सांगत होतो आपण कोणत्या गणाचे आहोत, तर माझी ताई काय म्हणते, अरे रोशन तू वेडा आहे काही म्हणतोस. मी तिला काय म्हटलं होतं, आपलं गण हे आहे, आपलं गण हे आहे, ऐकायला तयार नाही. माझी ताई एम एस सी झालेली ताईचं लग्न मी गेल्या वर्षी जिजाऊ जयंतीला केलं, तर ताईनं मला फोन केला नऊ जानेवारीला, अरे दादा मी काय ब्राह्मणाकडे कुंडली काढायला गेले नाही. मग म्हटलं काय केलंस ग? तर म्हणते ऑनलाईन मी बर्थडे टाकली आणि स्वतःचं नाव टाकलं आणि कुंडली डाउनलोड केली. तर म्हटलं कुंडलीत काय ग छापून आलं सांग. अरे दादा तुला मी वेडा म्हणायचे पण तू शाना निघालास. म्हटलं कसं काय ग? तर तू जे गण सांगायचंस ना तेच म्हणे कुंडलीत छापून आलंय. म्हटलं काय गण छापून आलंय? तर तिचं नाव भावना मारुती पाटील, गाव वरवटणे, तालुका अलिबाग, जिल्हा रायगड, आणि खाली काय लिहिलं होतं, गण राक्षस वर्ण शूद्र.
हम्म, हे बरोबर आहे. Point to be noted.
हा विचार करण्यासारखी बाब आहे. आणि सत्तेतले लोक काय म्हणतात, कुठं जातीयवाद राहिलाय? अरे माझ्या बहिणीला तुम्ही राक्षस म्हणताय, माझ्या बहिणीला तुम्ही शूद्र म्हणताय, हा जातीयवाद नाहीये का? तुम्ही आजही तुमच्या पुराणांच्या पद्धतीनं, मनुस्मृतीच्या पद्धतीनं, धर्मग्रंथाच्या पद्धतीनं आगरी समाजातल्या लेकीला तुम्ही शूद्र म्हटलं, कुंडली काढली. मी ताईला प्रश्न विचारला, अगं ताई तू तर कुंडली डाउनलोड केलीस, जोपर्यंत फोटो अपलोड होत नाही तोपर्यंत डाउनलोड होणार नाही. भावना मारुती पाटील शूद्र आहे आणि गण तिचा राक्षस आहे असं लिहून अपलोड कुणी केलं ऑनलाईन?
बरोबर आहे का नाही? आणि म्हणून जे लोक म्हणतात आरक्षण रद्द केलं पाहिजे त्यांना ही चपराक आहे. आरक्षण बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जेव्हा पंडित जवाहरलाल नेहरूंनी ऍज अ प्राईम मिनिस्टर म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना प्रश्न केला, बाबासाहेब तुम्ही हे जे आरक्षण देताय ते ओबीसींना, एससींना आणि एसटींना जे आरक्षण देताय ते आरक्षण आज कामगार लोक या ठिकाणी आहेत, कामगारांनी जाणीवपूर्वक ऐकावं, आपल्या महिलांनी पण ऐकावं. कामगारांना बाबासाहेबांनी आरक्षण देण्याच्या कालामध्ये जेव्हा संविधान सभेमध्ये डिबेट अँड डिस्कस झालं, तब्बल सोळा तास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटेच पंडित जवाहरलाल नेहरूंना प्रश्नाचं उत्तर देत होते. पंडित जवाहरलाल नेहरूंना पहिला प्रश्न विचारला, डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर हे आरक्षण तुम्ही काय करा, कास्टच्या बेसवर देऊ नका, इकॉनॉमिक क्रायटेरियाच्या आधारावर द्या. बाबासाहेब उभे राहिले संविधान सभेमध्ये आणि बाबासाहेब काय म्हणतात, अजिबात नाही मिस्टर नेहरू. बाबासाहेबांचे वाक्य सर्वांनी ऐका. बाबासाहेब काय म्हणतात, Mister Nehru Nehru as a prime minister म्हणून बाबासाहेब म्हणतात की तुम्ही भारताचे प्रधानमंत्री आहात, परंतु तुम्ही काय म्हणता, आरक्षण हे आर्थिक निकषावरती बौद्धांपासून ते आदिवासींपासून ते ओबीसींना आर्थिक निकषावरती द्या. तर बाबासाहेबांनी नेहरूंना पहिला प्रश्न विचारला, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक होत होता, तर सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर ला शिवाजी महाराजांकडे दोनशे एक्क्याऐंशी किल्ले होते. शिवाजी महाराज श्रीमंत होते, गागाभट्टाला अनेक होण सोनं दिलं, एवढे शिवाजी महाराज श्रीमंत होते. नेहरूंना प्रश्न विचारला, मी आरक्षण कास्ट बेस का देतोय, जातीच्या निकषावर का देतोय? तर माझा नेहरूजी तुम्हाला पहिला प्रश्न आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, शिवाजी महाराजांना जो राज्याभिषेक नाकारला तो राज्याभिषेक शिवाजी महाराज आर्थिक निकषावर श्रीमंत होते म्हणून नाकारलात का जातीने मागास होते? नेहरूंना सांगावं लागलं शिवाजी महाराज शूद्र होते.
वा वा वा.
मग दुसरा प्रश्न विचारला छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीनंतर की महात्मा ज्योतिबा फुलांना तुम्ही शूद्र म्हणून वरातीतून बाहेर काढलं. महात्मा ज्योतिराव फुले, फुले अँड कन्स्ट्रक्शन कंपनीचे मालक महात्मा ज्योतिराव फुले, ऍज अ कल्पना करा महापौर महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा ज्योतिराव फुल्यांनी तमाम कोकणातल्या आगरी कोळी आदिवासी समाजांना बंदरे बांधून दिली आणि म्हणून वरली येथल्या जाहीर सभेमध्ये महात्मा ज्योतिराव फुल्यांना महात्मा ही पदवी आपल्या आगरी कोळी बांधवांनी बहाल केली. हा इतिहास आहे आपला. आणि मग महात्मा ज्योतिराव फुल्यांना वरातीतून बाहेर का काढलं? तेव्हा सांगावं लागलं नेहरूंना ते शूद्र होते. आणि मग शाहू महाराजांचा बाबासाहेबांनी संसदेत मुद्दा आणला. शाहू महाराजांच्या बाबतीत म्हणतात, एक ग्राम भट आंघोळी न करता, वेदांचे मंत्र न म्हणता, अमंगलम अशुभम असे पुराणांचे मंत्र शाहू महाराज राजे असताना, ते श्रीमंत असताना देखील का म्हटले? तेव्हा सुद्धा नेहरूंना सांगावं लागलं की ते जातीने मागास शूद्र होते. मग बाबासाहेब म्हटले ज्या महापुरुषांना तुम्ही जातीच्या आधारावर अपमानित केलं, त्या जातीच्या आधारावरती माझ्या समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. गरीब आणि श्रीमंताच्या आधारावर. कामगारांच्या पोरांनी जाणीवपूर्वक ऐका दादानो, आरक्षण गरिबी हटवण्याचा कार्यक्रम नाही. एक एकर जागा असेल किंवा पाच भावंड असतील, पाच एकर जागा असेल तर ती पाच भावांना एक एक एकर वाटून देण्याचा हक्क म्हणजे आपलं आरक्षण आहे, लक्षात ठेवा. सर्वांना समानता असेल. पहिले काय व्हायचं तर ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य यांना शिक्षणाचा हक्क, त्यांना ज्ञानार्जन करण्याचा हक्क, त्यांना राजा होण्याचा हक्क, त्यांना शस्त्र ठेवण्याचा हक्क, चारही अधिकार त्यांच्याकडे. आणि शूद्रांना काय तर इमाने यजमाने फक्त यांची सेवा करणे. बाबासाहेबांनी सांगितलं आता असं होणार नाही, आमचा भंगी जातीचा सुद्धा कलेक्टर होणार आणि कुलकर्ण्याच्या बराबरीला बसणार. हे परिवर्तन बाबासाहेबांनी केलं. जो ज्या समाजाला कुणी साहेब म्हणत नव्हता त्या समाजाला कांबळे साहेब नमस्कार, हा नमस्कार सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे आम्हाला मिळाला.
मला पाठवून.
वेळ कमी आहे पण जाणीवपूर्वक ऐका, कारण माझ्यानंतर ॲट अ टाइम दोन वक्ते आहेत. खरं तर मला याची कल्पना असती तर मला, कारण मी एका टायमाला एक वक्ता असेल तर का जातो, किमान माझ्या व्याख्यानाचा वेळ दीड तास आहे आणि मला काय तुम्ही फुकट बोलवत, मी माझ्यासाठी एकही रुपया घेत नाही लोखंडे साहेब. माझा संपूर्ण निधी हा आपल्या फुले शाहू आंबेडकर संघटनेला जातो.